भंडाऱ्यात आता एक धक्कादायक बातमी आहे. भंडाऱ्याच्या चिखला भागातून नील चौधरी हा 3 वर्षांचा चिमुकला बुधवारी रात्रीपासून गायब झालेला आहे. गेल्या 72 तासांपासून त्याच्यासाठी शोधमोहीम सुरू आहे. वनविभाग, पोलीस, NGO आणि ग्रामस्थांनी 3 वेळा शोधमोहीम ही राबवली आहे. ड्रोनद्वारे सुद्धा त्याचा शोध घेण्यात आलाय, मात्र अद्याप कोणताच सुगावा पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. बुधवारी रात्री 10च्या सुमारास ही शोधमोहीम सुरू करण्यात आली. चिखला गावाजवळ घनदाट जंगल असून एखाद्या वन्य प्राण्यानं त्याच्यावर हल्ला केल्याचा संशय व्यक्त करण्यात आलेला होता. मात्र अशा प्रकारच्या खुणा आढळलेल्या नाहीयेत. ग्रामस्थांनीही सर्व गाव पिंजून काढलेलं आहे, तरीही चिमुकल्याचा शोध अद्याप लागू शकलेला नाहीये. प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. तेजस, आता सध्याची ही शोधमोहीम कशा पद्धतीनं सुरू आहे, या संदर्भात काय अधिकची माहिती मिळतीये?
नक्कीच ऋतुजा, 72 तास उलटून गेलेल्या भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील चिखला माइन्स जे घनदाट जंगल आहे, मोठे मोठे माइन्स आहेत तिथे, त्या ठिकाणी क्वार्टरमध्ये राहणारा नील चौधरी होता. सायंकाळच्या वेळी खेळत होता आणि अचानक सायंकाळच्या वेळी तिथनं तो गायब झाला. घरच्यांनी, आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी त्याची शोध मोहीम घेतली, मात्र मिळाला नाही. कालपासनं पोलीस यंत्रणा असेल किंवा वन विभागाची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि नीलला शोधण्यासाठी संपूर्ण तिथे पिंजून काढत आहेत, मात्र नीलच्या कुठे शोध लागला नाही. एकंदरीतच बघितलं असेल तर त्या ठिकाणी ड्रोनद्वारे असेल किंवा मग NGO द्वारे त्या संपूर्ण ठिकाणी सर्च ऑपरेशन केलं जात आहे. ऋतुजा, त्या ठिकाणी जर बघितलं असेल तर घनदाट जंगल आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंस्त्र प्राण्याचा वावर सुद्धा असतो. त्यामुळे वन विभागाने तिथे रेस्क्यू ऑपरेशन असेल किंवा कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा राबवलं, मात्र नीलच्या कुठेच तिथे धाग लागला नाही, पत्ता लागला नाही. त्यामुळे नाकाडोंगरी वनपरिक्षेत्र क्षेत्रातील संपूर्ण अधिकारी तिथे संपूर्ण शोध मोहीम सुद्धा आता राबवत आहे आणि संपूर्ण वेगवेगळ्या प्रशासनातले अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील किंवा NGO असतील किंवा ग्रामस्थ असतील, संपूर्ण नीलचा शोध घेण्यासाठी संपूर्ण पिंजून काढत आहेत.
निश्चित, त्यामुळे सर्वच स्तरातून त्याला शोधण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत, सर्च ऑपरेशन हे जारी आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.